मी जेव्हा चौथीला होते तेव्हा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हे इतिहासाचं पुस्तक होतं. त्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांच्या विषयी, त्यांच्या लढायांविषयी, त्यांच्या पराक्रमाविषयी आम्हाला माहिती दिली होती. कदाचित तुम्हाला देखील असेल. तुमच्यापैकी किती जणांनी त्या चौथीच्या पुस्तकामध्ये हा शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहे, मला नक्कीच कमेंट करून सांगा. पण एक गोष्ट सांगायला मात्र दुःख होते की त्यावेळी संभाजी महाराजांच्या इतिहासाविषयी कदाचित इतरांना जास्त प्रमाणामध्ये माहिती नसावी. त्यामुळे आम्हाला संभाजी महाराजांचा इतिहास सांगताना असं सांगितलं जायचं की शिवाजी महाराजांनी इतक्या अथक प्रयत्नांनी मिळवलेलं हे स्वराज्य संभाजी महाराजांनी घालवलं. अगदी सहावी सातवी येईपर्यंत मनामध्ये तेच होतं की शिवाजी महाराजांनी मिळालेलं स्वराज्य त्यांच्याच मुलाने म्हणजे संभाजी महाराजांनी घालवलं. पण जसे जसे मोठे झालो, पुस्तक वाचनामध्ये आली, तेव्हा संभाजी महाराजांच्या पुस्तकाचं वाचन केलं असता असं समजलं की अरे, आतापर्यंत आपल्याला जी माहिती मिळाली होती ती तर अगदी चुकीची होती. हळूहळू त्यांच्या जीवनाविषयी अधिक माहिती मिळवली आणि वाचून घेतली. त्यांची जीवनकथा वाचून तर अंगावरती शहारच आले. त्यांच्या जीवनाचा अंत जेव्हा वाचला तेव्हा मात्र अंगाचा थरकाप उडाला, अश्रूंना बांधा फुटले. ज्या राजानं आपल्या स्वराज्यासाठी आपलं जीवन, आपल्या जीवनाचं बलिदान केलं, तो राजा खरंच किती महान असेल हे कळलं. आता chhava चित्रपट आला आहे. खूप जणांनी तो चित्रपट पाहिला देखील आहे. तो चित्रपट पाहिल्यानंतर खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले आहेत की मराठे साम्राज्य हे खूप शूर होतं, मराठी मावळेही खूप शूर होते. मग जेव्हा मराठी साम्राज्याचे छत्रपती संभाजी महाराज यांना कैद झाले, यांना पकडले गेले, तेव्हा मावळे कुठे होते? मावळ्यांनी काही प्रयत्न केले नाही का? मित्रांनो, खरे पाहता इतके शूरवीर राजे कधीच औरंग्याच्या हाती लागले नसते, जर का आपलीच माणसं फितुरी झाली नसती. महाराजांना संगमेश्वरमध्ये फितुरीने कैद केल्यानंतर मुघल सैन्याला ही भीती कायम होती की आपल्या राजाला सोडविण्यासाठी मराठा कुठूनही हल्ला करतील आणि आपल्या राजाला सोडवून नेतील. त्यामुळेच मुकर्रब खानाने लगेचच त्यांना आत्ताचा धर्मवीरगड, जो अगोदर बहादूरगड या नावाने ओळखला जात असे, तिथे हलविले, कारण तो किल्ला हा भुईकोट किल्ला होता. आतापर्यंत आपण जितकं पाहिलं, जितकं ऐकलं, त्याच्यामध्ये आपल्याला इतकं तर समजलं आहे की संभाजी महाराज हे खूप शूरवीर राजे होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ते पुत्र होते. त्यामुळे साहजिकच त्यांना वाचवण्याचे प्रयत्न केले गेले नाहीत का, राजांना सोडवले नाही का, हा विचार साहजिकच येऊन जातो. आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या राजांचा इतिहास असा आहे की असे म्हटले जायचे की लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हीच भावना प्रत्येक मावळ्यांच्या मनामध्ये होती. पण संपूर्ण इतिहासातील ही एकमेव अशी घटना आहे की ज्या घटनेमध्ये लाखो लोकांना लाखोंचं स्वराज्य वाचवण्यासाठी त्यांचा पोशिंदा म्हणजेच आपले संभाजी महाराज यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. इतके शूरवीर आणि धर्मवीर राजे पण आपल्याच माणसातील फितुरीने पकडले गेले.
आणि त्यांना इतक्या प्रचंड वेदना सहन कराव्या लागल्या की हे पाहून आपले मन हेलावून जात आहे. आपल्या स्वराज्यातील मावळ्यांचा एक वैशिष्ट्य होतं की जरी कणभर सैन्य असले तरी ते मणभर सैन्यावरती तुटून पडत होतं. त्यांना प्रोत्साहन देणारे आपले स्वराज्य होते, आपले राजे होते. मग तेच मावळे आपल्या संभाजी महाराजांना का वाचवू शकले नाहीत याची कारणे आता पुढीलप्रमाणे आहेत. ज्यावेळेस मुकर्रब खान संगमेश्वराला संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी आला होता तेव्हा संताजी आणि बहिर्जी घोरपडे देखील तिथे होते. पण संभाजी महाराजांनी त्यांना रायगड वाचवा म्हणून हुकूम दिले होते. त्याच्याचमुळे मनात नसतानाही त्या दोघांना रायगडाकडे फिरावे लागले होते. संभाजी महाराजांना दगाफटका करून कैद करणाऱ्या औरंगजेबाने एकाच वेळी संगमेश्वराला घेरला होता. संभाजी महाराजांना त्यावेळी त्याने कैद केले आणि दुसरीकडे त्या जुल्फिकर खानला रायगडाला वेढा घालण्यास सांगितले. स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडाला त्यावेळी लाखोंच्या मुघल सैन्याने वेढा घातलेला होता. आता एकीकडे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज आणि दुसरीकडे स्वराज्याची राजधानी रायगड मुघलांच्या हातात जाईल की काय ही भीती निर्माण झाली होती. कोणतीही पूर्वकल्पना नसताना त्या जुल्फिकर खानाने रायगडाला वेढा घातलेला होता. आता रायगडाला त्यातून कसं वाचवायचं हाच विचार प्रत्येक मावळ्यांच्या मनामध्ये होता. राज्याच्या सर्वात महत्त्वाचा कारभार हा रायगडावरच चालत होता. काहीही झालं तरी रायगड मुघलांच्या हाती लागता कामा नये याच गोष्टींचा विचार प्रत्येकजण करत होता. त्यामुळे संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे कैद केली आहे ही बातमी मावळ्यांच्यापर्यंत पोहोचायला उशीर झाली. छत्रपती संभाजी महाराजांना मावळे सोडू शकले नाहीत याचं दुसरं कारण म्हणजे संभाजी महाराजांना जेव्हा कैद झाली हे जेव्हा त्या औरंग्याला कळाले तेव्हा त्यानं त्याची लाखाची फौज पाठवली आणि जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी करून सोडली. ज्या मार्गाने संभाजी महाराजांना मुघल औरंग्यापर्यंत घेऊन जाणार होते ते मार्ग मुघल सैन्याने अगोदरच बंद करून सोडले होते. मावळ्यांसाठी मोठं संकट होतं की एकीकडे स्वराज्याचे छत्रपती होते तर दुसरीकडे पूर्ण स्वराज्यच होतं. दोन संकट उभं राहिली होती. एकाच वेळी दोन संकटं उभी राहिल्यामुळे नेमकं काय करावं हे कोणालाच सुचेना. याची कल्पना मावळ्यांना येऊच शकेना. संभाजी महाराजांना वाटेतच कसं सोडायचं हे विचार करेपर्यंत मुकर्रब खान संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या छावणीपर्यंत पोहोचवलं देखील होता. इथे औरंगजेबाचे जवळजवळ 4 ते 5 लाख सैनिक उभा होता. जर सर्व मावळे एकत्र येऊन त्यांनी जर का औरंगजेबाच्या मुघल सैन्यावरती हल्ला केला असता तर ते संभाजी महाराजांना वाचू शकले असते. पण असं करणं देखील शक्य नव्हतं, कारण संगमेश्वरला संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर मुकर्रब खानने त्यांना बहादूरगड इथे नेले होते. हा किल्ला म्हणजे एक भुईकीट किल्ला होता. तिथे जाणे खूप अवघड होते. त्या किल्ल्याच्या अवतीभोवती मुघलांचं 4 ते 5 लाखांचं सैन्य उभं होतं. त्यामुळे त्याच्याभोवती त्यांच्यावरती मावळ्यांनी थेट हल्ला करणंही शक्य नव्हतं. त्या ठिकाणी गनिमी कावा वापरल्यासारखं देखील आजूबाजूचा परिसर नव्हता. त्यामुळे मावळ्यांना तिथे कोणतीच हालचाल करता येत नव्हती, कारण मराठ्यांकडे जास्त सैनिकही नव्हतं आणि किल्ला भुईकोट असल्यामुळे जर का त्या किल्ल्यावरती हल्ला केला असता तर छत्रपती संभाजी महाराजांसोबत जे मावळे हल्ला करण्यासाठी आले असते ते देखील सर्वांच्या सर्व मारले गेले असते. छत्रपती देखील औरंग्याच्या कैदीत होते. छत्रपती देखील औरंग्याच्या कैदेत होते आणि जर मावळे देखील तिथेच अटकले असते तर स्वराज्य मिळवणं औरंग्याला अगदी सहज शक्य झालं असतं. संभाजी महाराजांनी स्वतः सांगितलं होतं की स्वराज्याला वाचवा, कारण स्वराज्य मिळवण्यासाठी शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी खूप कष्ट घेतले होतं. त्यानंतर मराठा साम्राज्य निर्माण झाले होते. ते सहजासहजी असे मुघलांच्या हाती जाणे योग्य नव्हते, म्हणून संभाजी महाराजांनी मरण पत्कारलं, पण ते मुघलांच्या पुढे वाकले नाही. पण ज्या औरंग्यानं संभाजी महाराजांना मारलं त्याच औरंग्याला या मराठी मावळ्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सळो की पळो करून सोडलं होतं. स्वराज्य जिंकण्याची इच्छा घेऊन आलेला तो औरंग्या शेवटपर्यंत स्वराज्य जिंकू शकला नाही. मराठ्यांचं राज्य जिंकायचं ही त्याची मनीषा होती आणि त्याची ही मनीषा मनीषाच राहिली, कारण ते त्याला 27 वर्षापर्यंत अथक प्रयत्न करूनही देखील त्याला त्याच्यामध्ये त्याच्या कामामध्ये त्याला यश आलेच नाही. यातच त्याचा स्वतःचा खूप मोठा पराभव झाला. छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मराठ्यांनी प्रयत्न केले होते, पण त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. त्यामुळे आपल्या स्वराज्याचा chhava मात्र आपल्याला गमवावा लागला. संभाजी महाराज हे खूप शूरवीर होते. त्यांनी ज्याही लढाया केल्या त्यात त्यांनी विजयच मिळवला होता आणि त्यांनी शिवाजी महाराजांनी मिळवलेलं हे स्वराज्याची परंपरा पुढे नेली होती. ही गोष्ट कळायला आम्हाला उशीर झाला, पण आपण मात्र आपल्या पुढच्या पिढीला ही गोष्ट समजवावी म्हणून त्यांना अशाच नवनवीन माहिती नेहमी देत राहा. त्यांना आपल्या थोर राजांविषयी सांगत राहा, हीच प्रार्थना. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.